ए उठकी उठकी, काय झाले तुला? इथं बसायले बघायले मी कसं काम करतो बघायचं आहे काय? ही सगळं आपल्याला स्वच्छ करायचं आहे. ये लवकर, ये लवकर.
का हो पारादे महोदय?
का हो साहेब, तुम्ही अजून आला का भर? यम आला बघ.
अहो, तुम्ही जे घेतलेलं आहे ते भरलं पाहिजे का नाही?
अहो, भरायला आमचं पोटच भरणार तर पैसे कुठलं भरायचं तुमचं?
अहो, तुम्ही सगळं तुमचं गाडीचा हप्ता भरताय, तुमची सगळी लोन बाकीची भरताय.
अहो, गाडी ओढून नेली की आमची, ही तुमच्यामुळे तर पनवत लागली आमच्या आयुष्याला.
अहो, तुम्ही ठेवली पाहुण्याकडे, घाण ठेवली पाहुण्याकडनं पैसे आणले तुम्ही खर्चायला. एवढं तर वाईट दिवस आले तर तुम्हाला हंडा ऐकून दारू प्यायची, हंडा ऐकून मटण आणायचं, असे दिवस आले का? घरातली भांडी ऐकून मग करता का तुम्ही?
नाही, दारू पित नाही साहेब आम्ही, पण साहेब तुमच्यामुळे आता ती बी प्यावं लागेल. आता तुम्ही जाता का आता?
हो का, आपलं जे का तुम्ही घेतलंय ते तुम्ही परतफेड करा. आपलं कर्ज घेताना अशी नव्हती आपली करार झाला. तुम्ही काय बोलला की माझं तुम्ही तुमचं जे घेतलंय मी वेळेत तुमचं मुदतीसह फेडून मुदतीमध्ये तुमचं परत करेन.
नाही म्हणलं होतं, पण आता आमच्याकडे पैसे नाही ते काय करणार? एक काम करा तुम्ही, ही तुमच्या म्हशीला गावात तेवढं काढून न्या. तेवढं ती गावात नेत असला तर न्या, नसेल तर तुमची म्हस आणा आणि ही गावात खाऊ द्या, आमचं बी काम होतं.
आता तरी आमच्याकडे पैसे नाही तर द्यायला तुम्हाला.
आमच्याकडे मसर नाही ती हो. आता काय माहिती आहे का, तुम्ही पैसे घेताना कशासाठी घेतलं? इथं ऊस लावतो म्हणून घेतलं होतं आणि तुम्ही ऊस तर काय लावला नाही. आता तुमचं पैसे तुम्ही खर्चून टाकलं, आता ती परतफेड कशी करणार तुम्ही?
अहो, पण आमचा विषय वेगळा आहे साहेब. तुमचे पैसे तुम्ही दिले किती, ते आमचं मटणालाच गेलं आणि आम्ही घरात खायच काय मग?
हो, हे तुमचं आडव्यात बोलणं झालं बरं का.
अहो साहेब, तुम्ही देताना तर जास्त द्यायचं ना तुम्ही पैसे.
अहो, तुम्ही तुम्ही थोडं दिलेलं पण भरणा झालं आणि तुम्ही जास्त कसं मागताय?
सावकार आहे राव. नाही, आता हे काय झालंय, ही नीट केलं का नाही मग अजून चांगलं काय तर द्राक्ष वगैरे स्ट्रॉबेरीची शेती आम्ही करतो, आम्हाला अजून पैसे द्या.
अहो, तुम्ही फक्त पैसे शेती शेती या नावाखाली घेऊन सांगून तुम्ही फसवून पैसे घेताय संस्थांकडनं.
तुम्हाला पैसे तर किती द्यायचो तुम्हाला? टप्प्या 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 टप्प्यानं तुमचं दिलं त्यापेक्षा 10 पटीने दिलं तरी बी तुम्ही येतायच.
अहो, तुम्ही एक पण हप्ता भरला नाही अजून, कुठे दिलं म्हणताय?
भरलं नाही तर मग गेलं कुठे एवढ्या दिवस आम्ही भरलेलं?
तुम्ही एक पण हप्ता दिला नाही आपल्या आमच्या एजंटकडे.
ए, दिलं नाही त्या पैसे?
घरात आम्ही वस्तू आणलं नाही तर पण पहिला हप्ता भरलाय.
कुणाला भरल्या तुम्ही बघा, अगोदर चेक करा.
आईला काय माणूस आहे.
हो पारादे महोदय, तुमची परिस्थिती एवढी तर ढासळे नाही की भांडी एकूण मटण खायची.
भांडी एकूण मटण खाल्लं नाही आम्ही, तुमच्या पैशानंच खाल्लंय म्हणून तर अहो इथं सगळं काय म्हणते त्याला, ही काय आहे ही?
कुसळ.
कुसळ उगवली.
अहो, मग शेजाऱ्याचं बघा की शेजाऱ्याने केलंय, तिकडे बघा ऊस केलाय.
चांगल्या मनानं पैसे दिले असते का नाही तो सोनं उगवलं असतं.
अहो, मनाचं काय नाही हो.
तुम्ही कपटे आहे हो साहेब, तुम्ही लय सावकार, तुम्ही लय कपटे आहे, आतल्या गाठीच आहे तुम्ही.
अहो, तुम्हाला पैसे दिले ही उपकार समजा तुमच्यावर.
उपकार कसं 10 पटीने याच काढलं की तुम्ही जाताय का कसं करताय आता?
अहो, एक पण हप्ता दिला नाही तुम्ही.
हप्ता इथं काय काय बजाज फायनान्स आहे काय हप्ता तुमचा?
अहो, पण खाजगी घेतलं तरी पण पैसे द्यावे लागते ती हप्त्याला आठवड्याला.
तुम्हाला लय पैसे दिलेत आम्ही, तुम्ही आता बास करा.
एक सुद्धा हप्ता दिला नाही राव तुम्ही.
मग कसं करता आता?
आता काय पैसे द्यावे लागते त्यांना.
तुम्ही म्हशीला गावात न्या, नाही तर म्हैस बनवून तुम्हीच खावाई.
हो, आम्ही आता तिथं डबा घेऊन आलो जेवणाचा, पैसे घेतल्याशिवाय तिथून जातच नाही. बांधून झाले एवढं पैसे नाही तुमच्याकडनं, पैसे घेतल्याशिवाय जात नाही.
आम्ही देत नाही, जावा मग.
आम्ही पण घरी जात नाही, तर बसतोय.
बसा मग. कुणाचं रडताय?
तुम्ही बसा आणि आम्ही जातो मग. तुम्ही बसा खुरपती.
आम्ही पण इथं तुमच्या मागं, तुम्ही कुठं पण जाऊ मागे येतोय.
तुम्ही मागे येऊ नका तुम्ही साहेब तुम्ही.
आता काय पाठलाग करता काय पैसे घेतले तर म्हणून?
अहो पैसे घेतले तर द्यावं लागते तर.
मग देणारच आहे की आज ना उद्या, का बुडवाय लागला हो?
अहो आमच्या अर्धी मसनात गेल्यावर परत काय उपयोग आहे पैसे देऊन?
कशाला एवढं मोठा सावकार आहे की तुम्ही?
तुमची लागलं मग गेल्यावर म्हणता काय तुम्ही?
मग काय हो, व्याज म्हणलं मी तुम्हाला, व्याज द्या.
मग आता राहिली ती काय?
आमच्याकडे तर आता सध्या एक रुपया नाही.
हो का?
नाही म्हणायचं नाही, डोक्यातनंच काढा, नाही म्हणायचं.
आमच्याकडे पैसे नाही तर देत नाही, तुम्ही जावा.
अहो देत नाही, डोक्यातनंच काढा तुम्ही. तुमच्या कशासाठी आलो? तुम्ही घेतले तर पैसे वेळेत भरतो म्हणून तर तुम्हाला भरावं लागेल ते. आता
हो का?
जेव्हा आमच्या मनात येईल तेव्हा आम्ही पैसे देऊ, पण आता आम्हाला फिडू नका, जावा.
काय पण करा. अहो काकू तसं नाही चालत.
बसलोय बसलोय इथं सुखानं बसू द्या ना.
तुमच्या आता कसं आहे माहिती आहे का, आता ही आमची संस्था आहे पतसंस्था, ह्याचं एक पॉलिसी असते, त्या पॉलिसीनुसार संस्था चालते.
हम्म. ती तुम्ही बघा.
ती तुम्ही Paradhye महोदय मिटवा मिटवा लवकर विषय.
अहो नाही, आज आमचा शनिवारी आम्ही कोणाला पैसे देत नाही, तुम्ही उद्या या.
उद्या बिद्या काय नाही, पैसेच नाही तर कुठलं देणार आहे तुम्ही?
उद्या गाव सोडून जाऊ की.
काय
अहो गाव सोडून गेला तर काय तुम्ही भारत देश तर सोडून जात नाही की.
हे बघा, आमच्या देवाचा वार आहे.
गेलाय?
बरं तुम्ही आलाय, आल्यासारखं 2 दिवसापूर्वी कुत्रं मरून पडलं होतं, कापतो त्याचं मटण बनवतो मस्तपैकी, तुम्ही खाऊन जावा.
हम्म. हम्म. अहो त्या चेष्टावर जाऊ नका हो,
तसलं मी काय बनवत नाही. त्यांनी इथं उभारलं काय आणि तिथं उभारलं काय, पैसे काय आपल्याकडनं देणं होणार नाही.
मग पैसे देणार होणार ना, तू बिघडली का? तू बिघडली का?
बिघडली मग कुठलं देणार आहे तुम्ही?
मला पैसे द्यावं लागतील त्यांचं.
कुठनं देणार आहे?
ही काय साधा माणूस आहे काय?
मग काय लय भारी आहेत काय?
साहेब तुमची इज्जत काढायला लागली.
काढू द्या आता, मग काय आता काय राहिले.
मग आता काय साहेब तुम्ही जावा इथनं,
अहो रडू नका हो, पैसे मिटवा भरा ते, काहीतरी पाहुण्या रावळ्याला फोन करा, मित्राला फोन करा, सोनं तारण करा, काहीतरी करा.
तुम्ही रडवू नका साहेब आम्हाला.
सोनं काय आमच्याकडे तुम्हाला चांगलं दिसत नाही काय?
नाही काय तर करा, पण पैसे भरून हप्त्याचं क्लिअर करा की सगळं. आता बचत गटाचा हप्ता काढताय तुम्ही, भरत नाही पैसे.
दुकान बाहेर आलोय तिथं पण नाही नीट.
आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतलं, मटण खाऊन पैसे उडवलं, ते आता ह्या वर्षी झालोय. आता जरा चांगलं चुंगलं करून जरा ही गावात काढून काहीतरी पेरून तुम्हाला पैसे देतो आम्ही.
अहो हे 3-4 वर्ष झालं असंच आहे, तुम्ही म्हणताय वर्षाला पैसे आणताय तुम्ही बचत गटाचं नाव सांगून,
मग आता काय करायचं? आमचं घर चालायचं कसं गरीबाचं?
मग कर्जावर जेवण जगता काय?
आता काय करायचं?
गरीब आहे आम्ही.
अहो, कर्ज काढून पोट भरतील का?
अहो आम्ही लय गरीब आहे, आम्ही भाकर
मग काय तर आमचा नियमच वेगळा आहे.
कष्ट करून पोट भरा, कर्ज काढून तुम्ही काय गुंतवणूक करा ह्याच्यामध्ये.
करतो साहेब. आम्ही गरीब असल्यामुळे भाकर खाऊन जगतोय आम्ही. आमच्या थोडं थोडं तुम्ही लक्ष द्यावं.
दररोज चिकन.
नाही हो, रोज चिकन खाताय तुम्ही, मला माहिती आहे की चिकन दुकानावर दिसतंय सारखं. हां
आमच्यावर लक्ष ठेवू नका हो, असलं चोर नाही आम्ही.
आहे पण भरा घ्या हो. काय झालं तर ते खोकल्यासारखं नाटकं करून आजारी पडले म्हणे. पैसे ते मागितल्यावर बरोबर खोकला लागतोय तो.
अहो, एवढा मोठा दवाखाना आमच्या पाठीमागं लागलाय तरी आम्ही दवाखान्यात जात नाही, का तर पैसे खर्च होतात म्हणून.
मग ते अहो, सरकारी दवाखान्यात जावा. सरकारनं फुकट केली योजना.
नाही होत सरकारी दवाखान्यात इलाज.
झाली माय हो, ही दुखणं झाली माय. काय काय
काय नाही, फक्त तुमचं पैसे बुडवणं हे तुमचं दुखणं आहे.
नाही नाही, तुम्हाला तुमचं काय दुखणं आहे मला हीच कळलं. तुम्ही गरिबाकडेच कसं काय येत आहे सारखं?
अहो, श्रीमंताकडे पण जाते, गरिबांना पैसे घेतले तर गरिबाकडे जावं लागते, श्रीमंतांना घेतले श्रीमंताकडे जावं लागते.
मग सरकार कसं कर्जमाफी करते तसं तुम्ही बी करा गरिबाची.
मोठ्या मनानं आमचं जरा कर्ज माफ करा.
करा माफ.
ते चांगले दिवस येतील.
आपलं पतसंस्थाच होत नाही माफ.
पतसंस्थेच आहे काय हे?
मग तुम्हाला माहीत नाही.
तुमची पतसंस्थेला काडी लागू द्या तिकडं.
आधी पैसे भरा मग लावा.
हा.